Prashant कोरटकरच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे. कोल्हापूर सत्र न्यायालयात दुपारच्या सत्रात ही सुनावणी घेण्यात येणार आहे. कोरटकरची 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. आज त्याला दिलासा मिळणार की जामीन फेटाळला जाणार याकडे लक्ष असणार आहे. सध्या कोरटकर कळंबा कारागृहातील अंडा सेलमध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबाबत कोरटकरनं केलेल्या वक्तव्यामुळे शिवप्रेमी आक्रमक झाले आहेत. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पुजारी आहेत. विशाल, प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होते. साधारण किती वाजता या सुनावणीला सुरुवात होईल आणि शिवप्रेमी गेल्या वेळेस आक्रमक झाले होते आणि यावेळेस त्या पार्श्वभूमीवर कसा पोलीस बंदोबस्त असेल?
नक्कीच दीपाली, Prashant कोरटकरच्या जामीन अर्जावर आज सुनावणी आहे. न्यायालय आज Prashant कोरटकरला जेल की बेल हा निर्णय जो आहे तो देणार आहे. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये शिवप्रेमी कुठेतरी आक्रमक पाहायला मिळालं होतं. त्याच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात आज मोठा पोलीस बंदोबस्त देखील असणार आहे. न्यायालयाच्या आवारात विशेषतः मोठा पोलीस बंदोबस्त असणार आहे, कारण गेल्या दोन सुनावणी दरम्यान Prashant कोरटकरवर हल्ल्याचा प्रयत्न झालेला होता, एका वकिलाकडून सुद्धा हल्ल्याचा प्रयत्न झालेला होता. त्यामुळे न्यायालय परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. मागच्या वेळेस जसं प्रत्येकाला चौकशी करून आज सुनावणीसाठी सोडण्यात आलेलं होतं, त्याच पद्धतीने आज सुद्धा सोडलं जाण्याची शक्यता आहे. मात्र या सगळ्यामध्ये 30 मार्च रोजी जी सुनावणी झाली Prashant कोरटकरला, ज्यामध्ये 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली, त्या दिवशी Prashant कोरटकरला ऑनलाईन पद्धतीने म्हणजे व्हीसीद्वारे उपस्थित केलेलं होतं आणि दोन्ही वकील सुद्धा व्हीसीद्वारे उपस्थित होते. आज जी सुनावणी होणार आहे ती दुपारच्या सत्रामध्ये होणार आहे. या सुनावणीसाठी सुद्धा Prashant कोरटकरला प्रत्यक्षरित्या उपस्थित करतात की व्हीसीद्वारे उपस्थित करतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीने शिवप्रेमी आपली आक्रमक भूमिका जी आहे ती ठेवतात, त्या अनुषंगानं ती जी खबरदारी आहे ती घेण्याचा कुठेतरी प्रयत्न केला जातोय. कोरटकर सध्या कळंबा कारागृहामध्ये आहे. कळंबा कारागृहामध्ये त्याला विशेष अशी अंडा सेलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे, कारण सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ही जी खबरदारी आहे ती घेण्यात आलेली आहे. आज Prashant कोरटकरच्या जामीन अर्जावर निर्णय येईल. जर त्याला जामीन मिळाला तर कोरटकरसाठी हा मोठा दिलासा म्हणावा लागेल, कारण गेल्या 25 मार्च पासून तो पोलीस कोठडीमध्ये होता आणि त्याच्यानंतर 30 मार्च रोजी त्याला न्यायालयीन कोठडी आता 14 दिवस आहे. जर त्याला जामीन मिळाला तर या न्यायालयीन कोठडीपासून थोडीफार मुक्तता होऊ शकते. मात्र जर जामीन अर्ज त्याचा फेटाळला गेला तर मात्र Prashant कोरटकरला पुढचे हे जे न्यायालयीन कोठडी जी आहे ती 14 दिवसाची, ती न्यायालयीन कोठडी ही त्या न्यायालयीन कोठडीमध्येच राहावं लागणार आहे. त्यामुळे कोरटकरला आज न्यायालय नेमकं काय निर्णय देणार याकडे लक्ष असणार आहे. सगळी परिस्थिती पाहिली तर इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी आणि राष्ट्रपुरुषांबाबतचा अवमानकारक वक्तव्य असा जो गुन्हा आहे त्याच्यावर या गुन्ह्यासाठी ही संपूर्ण जे प्रकरण आहे ते पाहायला मिळते. या प्रकरणामध्ये दोन्ही वकिलांकडून युक्तिवाद देखील केले जात आहेत. वकील कोरटकर याचे वकील सौरभ गाग यांच्याकडून जितका होता येईल तितका प्रयत्न त्याच्या बाजूने युक्तिवाद करण्यात जातोय. आज त्यांनी जो जामीन अर्ज दाखल केलेला आहे त्याच्यावर आता सुनावणी होईल आणि सुनावणी झाल्यानंतर नेमकी काय परिस्थिती असेल हे पाहावं लागणार आहे. मात्र त्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात मात्र मोठा पोलीस बंदोबस्त असणार आहे, कारण कोरटकरला जर का दिलासा मिळाला तर पुन्हा शिवप्रेमी आक्रमक होण्याची सुद्धा शक्यता आहे, जी ती शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे कोल्हापुरात आज जो बंदोबस्त आहे ती बंदोबस्तात सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे. दीपाली.
नक्कीच विशाल, याचे अपडेट्स तुमच्याकडनं वेळोवेळी घेत राहू. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.